Sanej Ayurvedic food supplement and medicine.
अंबादास दानवे यांनी केली पीक नुकसानीची पाहणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरल्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालंय. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीन, कापूस व इतर खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या प्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे हिंगोली इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बैठकीसाठी आले असता त्यांनी कणेरगाव नाका, फाळेगाव शिवारात पीक नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी अंबादास दानवे यांना आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी देखील पीक नुकसान याची पाहणी केली. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याविषयी शासन दरबारी मी पाठपुरावा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आवाज उठवणार असल्याचं आश्वासन अंबादास दानवे यांनी शेतकऱ्यांना दिले. यावेळी उपस्थित खासदार नागेश पाटील आष्टीकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, शेतकरी सेना जिल्हाप्रमुख गणेश गावडे, सर्कल प्रमुख BR Nayak, Balaji Gawade, Gajanan Gawade, Pankaj Pokhare, Suresh Gawade व समस्त शेतकरी फाळेगाव, कणेरगाव शिवार हजर होते. यावेळी शेतकऱ्यांची व्यथा समजून घेऊन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी वरिष्ठांकडे याविषयी दाद मागणार असं बोलून शेतकऱ्यांचे समाधान केले.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.